कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बाळ जेव्हा ओव्हरफिडिंग करतो तर त्यावेळी कोणकोणती लक्षणं दाखवतो. आता हे जे ओव्हरफिडिंग आहे हे लहान बाळांसाठी खूप जास्त त्रासदायक असतं. शिवाय लहान बाळांच्या बाबतीमध्ये बाळ जसं मोठा होत असतो तर त्यावेळी बाळाचं जे डायजेशन आहे हे मॅच्युअर होत असतं. पण या ओव्हरफिडिंगमुळे बाळाच्या डायजेशनवरती एक्स्ट्रा ताण येतो, ज्या कारणामुळे डायजेशन रिलेटेड ज्या काही समस्या आहेत या सुद्धा वाढायला सुरुवात होते. याशिवाय जेव्हा बाळ हा खूप जास्त दूध पितो तर त्यावेळी बाळाचं वजन सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त वाढतं, ज्याला ओबेसिटी असं म्हटलं जातं. आणि याच ओबेसिटीमुळे भविष्यामध्ये किंवा अगदी कमी वयामध्ये बाळाला डायबिटीज किंवा बीपी यासारखे आजार होण्याची सुद्धा शक्यता असते. आणि म्हणून प्रत्येक पालकांची ही जबाबदारी आहे की कोणत्याही केसमध्ये बाळाला ओव्हरफिडिंग करता कामा नये किंवा बाळ हा ओव्हरफीड होता कामा नये. आता हे ओव्हरफिडिंग अवॉइड करण्यासाठी काय करायला हवं? सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या की बाळाचं प्रत्येक रडणं हे त्याला भूक लागली आहे म्हणून नसतं. बाळाच्या रडण्यामागचा जो काही अर्थ आहे हा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, तो ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. अगदी पहिल्याच दिवशी तुम्हाला समजेल असं नाही, पण जसं जसं तुम्हाला बाळाला तुम्ही बाळाला ऑब्झर्व करत जाल तर त्यानंतर बाळाच्या प्रत्येक रडण्यामागचा जो अर्थ आहे हा तुम्हाला समजत जाईल. आणि हा अर्थ लवकर समज समजण्यासाठी जे काही बाळाचं रुटीन आहे हे तुम्हाला सेट करणं गरजेचं आहे. जेवढ्या लवकर तुम्ही बाळाच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी करता त्या वेळेमध्ये कराल तेवढ्या लवकर बाळाची बॉडी सुद्धा त्यानुसार तयार होते आणि तुम्हाला सुद्धा बाळाला एक्झॅक्टली काय होतं आहे, कशामुळे बाळ रडतो आहे हे समजणं सोपं जातं. नॉर्मली घरातली इतर लोक सुद्धा किंवा आईला सुद्धा बाळ जेव्हा जेव्हा रडतो तर त्यावेळी पटकन दूध पाजून बाळाला शांत करणं महत्त्वाचं वाटतं, नाही की त्यामागचं कारण समजून घेणं. प्रत्येक वेळी बाळ रडतो म्हणजे बाळाला भूक लागलेली असते असं नाही. जे बाळ लहान आहे, बोलू शकत नाही, अशा बाळाच्या बाबतीमध्ये बाळ जेव्हा खूप जास्त थकतो, ओव्हर स्टिम्युलेट झालेला असतो, बाळाला झोप आलेली असते, बाळाला भूक लागलेली असते, बाळाला गरम होत असतं, बाळाला थंडी वाजत असते, कुठं काही दुखत खुपत असतं, तर ते सगळं सांगण्यासाठी त्याच्याकडे सध्या रडणं ही एकच भाषा असते. परंतु आईची ही जबाबदारी असते, घरातल्या इतर लोकांची ही जबाबदारी असते की त्याच्या रडण्यामागचं एक्झॅक्ट कारण समजून घेणं. आणखी एक गोष्ट होते ती म्हणजे फिडिंगच्या बाबतीमध्ये. जेव्हा तुम्ही बाळाला फिडिंग करत असता तर त्यावेळी फिडिंगचा एक नॉर्मल रूल काय आहे की पहिल्यांदा बाळाला एका ब्रेस्टला कंटिन्यू पंधरा ते वीस मिनिट फीड करा. एक बाजू जेव्हा पिऊन पूर्ण होते तर त्यानंतर बाळाला अपराईट पोझिशनमध्ये खांद्यावरती पकडायचं आहे, डेकर काढायचं आहे, थोडंसं इकडे तिकडे फिरवायचं आहे आणि त्यानंतर पाहायचं आहे की बाळ परत आणखी दूध पिण्याचे इंडिकेशन्स देतो आहे की नाही. जर बाळ हा रिलॅक्स वाटत असेल, हॅपी वाटत असेल, सॅटिस्फाईड वाटत असेल तर तुम्हाला बाळाला परत फिडिंग करण्याची गरज नाही. एकदा बाळाचं बर्थ वेट रिगेन झालं की त्यानंतर प्रत्येक दोन तासांनी बाळाला फीड करण्याची गरज नसते. त्यावेळी तुम्हाला बाळ हा डिमांड करण्याची वाट पाहायची आहे. जनरली हे दोन आठवड्याच्या आसपास होऊन जातं. दोन आठवड्याच्या आसपास बाळाचं बर्थ वेट रिगेन होतं. शिवाय बाळ हा इंडिकेशन तुम्हाला द्यायला लागतो किंवा बाळाला भूक लागलेली सुद्धा हळूहळू समजायला लागते, त्यानुसार तुम्हाला बाळ हा सायन्स देत असतो. ते सायन्स येण्याची तुम्हाला वाट पाहायची आहे आणि त्यानंतरच बाळाला फिडिंग करायचं आहे. प्रॉपर वेने तुम्ही फिडिंग करत असाल आणि एक बाळाचं प्रॉपर रुटीन ठेवत असाल तर बाळ हा ओव्हरफीड कधीही होणार नाही.